महाराष्ट्रातील बीड येथे दैनिक बीड संघर्ष वृत्तपत्राचे संपादक खमरूल इमान खान यांच्यावर शिक्षण क्षेत्रातील घोटाळ्यांचं वृत्तांकन केल्यामुळे हल्ला झाला आहे. या प्रकरणी संबंधित संस्था चालक आणि शिक्षकांविरोधात पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई करत आहे. घटनेचा तपशील. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संपर्क प्रमुख श्री वैभव स्वामी यांच्या नेतृत्वाखाली अनेक पत्रकारांनी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कांवत यांना एक निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की पत्रकार खमरूल इमान खान हे बीड जिल्ह्यातील शिक्षण संस्थांमध्ये सुरू असलेल्या गैरप्रकारांविरोधात सातत्याने आवाज उठवत होते. गेल्या तीन महिन्यांपासून ते या संस्थांच्या वेळापत्रकातील अनियमितता, आर्थिक गैरव्यवहार आणि शिक्षण क्षेत्रातील विविध तक्रारींचा पाठपुरावा करत होते. या पार्श्वभूमीवर खमरूल इमान खान यांना लक्ष्य करून संबंधित संस्था चालक आणि शिक्षकांनी कट रचून त्यांना फोन करून बोलावले आणि मारहाण केली, असा आरोप अर्जात करण्यात आला आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावेही उपलब्ध असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने या गंभीर घटनेनंतर खमरूल इमान खान यांच्यावर हल्ला करणाऱ्यांविरोधात तातडीने पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पत्रकारांवर होणारे हल्ले लोकशाहीसाठी धोकादायक असून या घटनेतील दोषींना कठोर शिक्षा मिळावी अशी त्यांची भूमिका आहे.
घटना नेमकी काय घडली या संदर्भामध्ये प्रत्यक्ष ज्यां ज्यांना मारहाण झाली त्यांनी या घटनेची सर्व पार्श्वभूमी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आम्ही आत्ता पोलीस अधीक्षक नवनीत कावत सर यांना सर्व पत्रकारांचं शिष्टमंडळ प्रत्यक्ष भेटलं. जी नेमकी घटना घडली ती घटना आम्ही या ठिकाणी विशद केलेली आहे. आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की दैनिक बीड संघर्षाचे जे संपादक आहेत खमरूल इमान खान यांच्यावर हल्ला करणारे जे संस्था चालक मिर्झा सईद बेग, अनवर बेग आणि त्यांच्या संस्थेतील शिक्षक कागजी एकरार यांच्या विरुद्ध रितसर खमरुल इमान यांनी तक्रार केलेली आहे श शहर पोलीस स्टेशनला. मात्र घडलेल्या घटनेचा कुठलाही पंचनामा न करता त्यांच्या त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोराविरुद्ध क गुन्हे दाखल न करता केवळ एन सी दाखल करून घेतलेली आहे. आणि कहर म्हणजे जे ज्यांनी हल्ला केला, ज्यांनी जे गुन्हेगार आहेत त्यांनी जी तक्रार दाखल केली त्याच्यावरही एन सी दाखल झालेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही या प्रकरणामधली वस्तुस्थिती तपासा आणि ती तपासून जर आम्ही त्यामुळे जे कोणी दोषी असेल त्या दोषीविरुद्ध तुम्ही रीतसर कारवाई करा. आणि पोलीस अधीक्षकांनी आमचं निवेदन अगदी व्यवस्थितपणे ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की या प्रकरणामध्ये जर लेखणीवर लेखणीवरून जी परखड वस्तुस्थिती आहे ती जर समोर मांडली असेल आणि त्याच्यावरून जर हल्ला झालेला असेल तर निश्चितच पोलीस यामध्ये भूमिका घेतील. ज्यांनी हल्ला केला त्यांच्या विरोधात केवळ एन सी नाही तर त्याच्या विरोधात गुन्हे दाखल होतील आणि जी खोटी एन सी दाखल झालेली आहे तीसुद्धा रद्द होईल. याच्यासाठी तपासाचा भाग म्हणून त्यांनी काही वेळ मागितला, आम्ही त्यांना तो वेळही दिलेला आहे आणि पत्रकारांना विश्वास आहे या सर्व शिष्टमंडळांना की पत्रकारावर इथं अन्याय होणार नाही. आमच्या लेखणीची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जो होतोय तो होऊ नये आणि भविष्यात असा प्रकार जर झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून या संदर्भामध्ये निश्चित न्याय मागितल्याशिवाय राहणार नाहीत असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु आम्हाला विश्वास आहे या निवेदनावरच आम्हाला एस पी साहेब योग्य ती भूमिका घेतील, कठोर कारवाई करतील.
पाँच तारीख की रात सवा ग्यारह बजे बीड़ के एक संस्था चालक, जिनकी एक संस्था बीड़ शहर में है, जो पहली से सातवीं है और एक दरगाह की ज़मीन पर बनी हुई है, और दरगाह की ज़मीन पर बनने के साथ साथ स्कूल के ऊपर घर है और आठवीं से दसवीं वो बोगस स्कूल चलाते हैं. उनका एक हाई स्कूल मादलमोही में है, जहाँ पर वो पहली से चौथी बोगस स्कूल चला रहे हैं, और एक अरब वायगांव में स्कूल है. और बीड़ ज़िले में शिक्षण घोटाले के माध्यम पर हम लिखने की कोशिश कर रहे हैं. सिद्दीक सर, हमारे सादिक भाई धारूर जैसे लोग भी उस पर काम कर रहे हैं. तो वो संस्था चालक मिर्ज़ा सईद बेग ने उनके एक टीचर कागजी इकरार के ज़रिए मेरे को फ़ोन करके बुलाए और बुलाकर मेरे स्कूल की बदनामी कर रहे हो आप, आप बात में किस बेस पर छाप रहे हो, बात में छाप रहे हो, आपको माफ़ीनामा छापना पड़ेगा. तो मैंने उसको जवाब दिया कि भाई आप अदालत में जाओ, कोर्ट में जाओ, कोर्ट से जो जवाब पूछना आप पूछ सकते हो मुझे. तो उतना कहने पर उसने मुझसे मारपीट की. तो आज एस पी साहब के पास हमारा डेलीगेशन आया, हमारे वरिष्ठ वैभव स्वामी सर, हमारे आयशा मैडम, हमारे वरिष्ठ रईस खान साहब, हमारे पूरे सहकारी दीपक थोरात भाई, अमजद भाई, वसीम भाई, सब लोग साथ आए. और यहाँ पर मांगनी ये की है कि उसने मुझ पर जो खोटी एन सी की है उसका वेरिफिकेशन किया जाए और वेरिफिकेशन करके वो एन सी रद्द की जाए. और एक पत्रकार पर हल्ला किया गया है, इसमें पत्रकार संरक्षण हक कायदा जो है उसके अंतर्गत उस संस्था चालक पर गुना दाखिल किया जाए.